B P Ed व ए टी डी होऊन शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शारीरिक शिक्षक व ए टी डी शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, प्राथमिक व माध्यमिक शाळांना मिळणार आता कला व क्रीडा शिक्षक. आजची बातमी बघूया मित्रांनो. शाळांना नऊ वर्षांनी मिळणार शारीरिक व kala shikshak. संच मान्यतेच्या निकषात बदल करून पुढील भरतीपासून शारीरिक शिक्षकांची पदे वाढवली जाणार आहेत. शारीरिक शिक्षकांबरोबर कला शिक्षक ही नोकर भरतीत तब्बल नऊ वर्षांनी भरले जाणार असल्याने पदभरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. महाराष्ट्र राज्य शारीरिक शिक्षण व क्रीडा शिक्षक महासंघ अहमदनगर, महाराष्ट्र राज्य शारीरिक शिक्षण समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य शारीरिक शिक्षण महामंडळ अमरावती, युवा शारीरिक शिक्षक संघटनांनी यासाठी पाठपुरावा केला. नवीन संच मान्यतेच्या निकषात शासनाने विशेष शिक्षकाचा दर्जा पुन्हा बहाल करताना पूर्ण कार्यभारासाठी सहावी ते दहावीचा कार्यभार धरून बायफोकल पद्धतीने पदभरती होणार आहे. प्राथमिकला केंद्र स्तरावर नव्याने शारीरिक शिक्षक पद निर्माण केल्याने प्राथमिक विभागालाही शिक्षक मिळणार आहेत, अशी माहिती संघटनेचे राज्य समन्वयक प्रमोद पाटील यांनी दिली आहे. शालेय स्तरावर शिक्षक नेमणुकीसाठी प्रत्येक वर्षी शाळांची संच मान्यता करून पदे निश्चित केली जातात. दोन हजार चौदा पासून निकषात बदल होऊन तुकडीवर आधारित शिक्षक निश्चिती रद्द करून स्तरानुसार वेगवेगळी संच मान्यता होऊ लागली. दोन हजार पंधरा पासून शाळांमधील शारीरिक शिक्षकांचा विशेष शिक्षकाचा दर्जा काढून सहावी ते आठवी या उच्च प्राथमिकला वर्गीकृत करण्यात आले. त्यामुळे कार्यभार बसत नसल्याने पदभरतीत शारीरिक शिक्षक डावलला जाऊ लागला होता. त्यामुळे दोन हजार एकोणावीसच्या शिक्षक भरतीत शून्य पॉईंट शून्य एक टक्के शारीरिक शिक्षकांची पदभरती होऊ शकली होती. चालू भरतीत देखील छत्तीस जागांच्या आसपास उच्च माध्यमिकपर्यंतच्या अतिशय नगण्य जागांची जाहिरात पोर्टलवर प्रसिद्ध झाली आहे. मात्र शासनाने आता पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयात संच मान्यतेच्या निकषात सकारात्मक बदल केले आहेत. त्यामुळे पदवीधारकामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार या पुढील शिक्षक पदभरतीमध्ये शारीरिक शिक्षक व ए टी डी शिक्षकांची पदे निर्माण होऊन ती भरली जाणार असल्याने आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. तरी राज्यातील सर्व B P Ed A T D शिक्षक पदवीधारक शिक्षकांसाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.